गुन्हेगारी आणि शेवगाव तालुका यांचे संबंध येथील नागरिकांना काही नवे नाहीयेत. मराठवाड्याला लागून शेवगाव तालुक्याची हद्द आहे, त्यामुळे गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात असते. या गुन्हेगारीचा बिमोड करता करता येथील अनेक अधिकाऱ्यांना कार्यकाळ पूर्ण न करताच बदलीनं जावं लागल्याचा इतिहास आहे. त्यातच नव्याने आलेले पोलीस निरीक्षक ही ठोस भूमिका घेऊन ही गुन्हेगारी मोडीत काढतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र तालुक्यातील गुन्हेगारीचा आलेख कमी होण्याच्या ऐवजी आता वाढतच चाललाय. त्यामुळे नवीन पोलीस अधिकाऱ्यांची देखील कामगिरी अपयशी ठरते असं दिसतंय. त्यामुळे एका आठवड्यामध्येच नागरिकांच्या अपेक्षांवरती पाणी फिरल्याचं चित्र दिसतंय. शेवगाव तालुक्याची हद्द मराठवाड्याच्या लगत असल्यानं गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. त्याचप्रमाणे गोदावरी नदीपात्रामध्ये देखील वाळू तस्करी ही गुन्हेगारीला पोषक आहे. त्यातच भर म्हणून अवैध व्यवसाय, मावा, सुगंधी तंबाखू, गुटखा, अवैध दारू विक्री अशी गुन्हेगारांची ठिकाणं असल्याचे सर्वश्रुत आहे. आतापर्यंत या ना त्या कारणानं येथील विभाग सतत वादग्रस्त ठरलाय. मध्यंतरी काही वर्ष सुरळीत गेल्यानंतर पुन्हा पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना या ना त्या प्रयत्नांमधनं वादग्रस्त ठरवलं गेलं आणि शांततेवरती पाणी फिरलं. आता नव्यानं रुजू झालेल्या पोलीस निरीक्षक यांच्या कालावधीमध्ये काही बदल होतो की नाही हे पाहावं लागणार आहे. दरम्यान असे असताना शहरामधील बसस्थानकामध्ये वाढलेल्या चोऱ्या, चापडगावामध्ये पडलेला दरोडा, बोधेगाव परिसरामध्ये वाढलेली गुन्हेगारीच्या घटनांमधनं नागरिकांना असुरक्षिततेचा इशाराच मिळतोय. शेवगाव तालुका हा शांततामय आहे, परंतु लगतच्या भागामधील गुन्हेगार शेवगाव तालुक्यास लक्ष्य करतायत. जुगार, वेश्या व्यवसायाच्या माध्यमामधनं माहिती आणि टेहाळणी करत चोऱ्या, लुटालूट असे प्रकार वाढीस लागलेत. मात्र पोलिसांचा वचक हा खालावत चाललाय. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, Shevgaon. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.